श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज एक उपाय करायचा आहे. तर आज विजयादशमी आहे. तर विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज तुम्ही सर्व देवींचे कुलाचार वगैरे सर्व आपापल्या घरामध्ये करत असतात, देवींच्या आरत्या वगैरे करतात. तर हे नवरात्राचा हा 10वा दिवस आहे, म्हणजेच नवरात्र आहे. तर हे नवरात्रामधला 10वा दिवस म्हणजेच दसरा. तर दसऱ्या दिवशी आपण सर्वजण आपट्यांचे पानं आणता, म्हणजेच शिलंगण. शिलंगण म्हणजे काय? तर शिलंगण म्हणजे आपल्या गावाबाहेर जाऊन सीमा उल्लंघन करतात. म्हणजेच काय, गावाच्या बाहेर जी सीमा आहे त्या तिथे जाऊन आपण शमीचे किंवा आपट्याचे पानं आणून आपण तिथून लुटून आणतात आणि त्याच्यावर एक आपण हे ते आणल्यानंतर आपण आपल्या घरातल्या मोठे व्यक्ती जाऊन जे शिलंगणाला जातात ते गेल्यानंतर मग आपण ते घरी आले की आपण त्यांची आरती वगैरे करून पाय वगैरे धुवून ते औक्षण करतो आपण त्यांचे आणि त्यांना घरात घेतो. म्हणजे ते आपट्याच्या पानासकट असतात, म्हणून ते लुटून आणलेले जे सोने आहे ते घेऊन आपट्याचे पानं घेऊन येतात, म्हणून आपण त्यांची औक्षण करून आपण त्यांना घरामध्ये घेतो. त्यानंतर आपण सर्वप्रथम आपण देवापाशी ठेवतो ते सोने जे आहे ते, आणि त्यानंतर मग आपण सर्व घरातल्या व्यक्तींना म्हणजे मोठ्या व्यक्तींना आपण ते सोने देतो. आणि सोने घेताना आपण म्हणतो की सोनं घ्या सोन्यासारखं रहावा, हे आपण असं म्हणतो. तर त्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊन केला तरी चालेल, आणि ज्यांना जर शक्य नाही केंद्रामध्ये जाणे तर आपण आपल्या घरातल्या मंदिरात गेला तरी चालते. तर हा उपाय एकदम सोपा आहे. तर हा उपाय जो आहे तो अडीच पानांचा आहे. तर पानं घेताना आपण हे स्वच्छ आणि चांगले न तुटलेले घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हा उपाय आपल्याला करता येईल. तर हे अडीच पानांचा उपयोग करायचा आहे. तर हे बघा मी कसे घेतलेले आहेत अडीच पाने. हे जे आहे ते हे एक पान आहे, हे जे आहे ते पूर्ण 2 पान झाले आणि त्यानंतर हे अर्ध पान हे आपण स्वामींजवळ ठेवायचे आहे. ते रात्रभर ठेवले तरी चालेल किंवा आपण त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सीमा उल्लंघन केल्यानंतरच नंतर हा उपाय करायचा आहे. तर हे पानं घेऊन आपण आपल्या मंदिरात किंवा स्वामींच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. तर काही काही जण म्हणत असतील तर आमच्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे, नवीन सेवेकरी असतील तर आपल्या सेवेकऱ्यांकडे तर सर्व असतातच स्वामींचा फोटो. तर मग ज्यांच्याकडे नाही तर आपण आपल्या कुलदेवीतेचा देवीचा फोटो असतोच आपल्या घरामध्ये, तर त्यांच्यापाशी ठेवायचे आहेत. हे पानं अडीच पानं जे आहेत ते आपण ठेवायचे आहेत.
आणि ते ठेवल्यानंतर आपण त्यावर आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की पाहावा, जेणेकरून आपल्याला ह्यावर जी सेवा आहे, जी प्रभावी सेवा आहे ती कशी करायची आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे खूपच म्हणजे खूपच महत्त्वाची सेवा आहे, जेणेकरून आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये यश मिळते किंवा एखादी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असेल तर त्यावेळेला आपण हे जर घेऊन गेलो तर आपल्याला समजा एखादी मुलगी जर म्हणजे आपण त्यांची बैठक बसवून आपलं सगळं आता ठरवणे वगैरे सगळे व्यवस्थित झालेले आहे आणि आपल्याला फिक्सच करायचं आहे, तर त्या दिवशी हे आपण पानं घेऊन जायचे आहे. तर हे पानं आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत किंवा आपल्या पॉकेटामध्ये ठेवायचे आहेत. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे हे ज्या ज्या स्त्रियांना रजस्वला आलेला आहे म्हणजे मासिक धर्म आहे त्यांनी हा उपाय करू नये. त्यांना जर हा उपाय करायचा असेल तर त्यांच्या घरातल्या मोठे किंवा मिस्टरांना हा उपाय करायला सांगावा आणि त्यानंतर आपण नंतर सिद्ध करून हा घ्यावा. तर हे आपण असा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपण करायचा आहे. हा जो उपाय आहे तर ह्याच्यावर आपली सेवा काय असणार आहे, तर आपली ही सेवा असणार आहे. तर 11 माळींचा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा. त्यानंतर 9 मंत्रांच्या 11 माळी करायच्या आहे. तर त्यानंतर मग आपण विजय सूक्त म्हणून आहे, जर तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबला लावून तुम्ही हे सिद्ध करू शकता. तर आपण हे असं एका मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि एका हाताने आपण जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि 9 मंत्र म्हणजे कोणता, तर ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे हा जो आहे तो 11 माळींचा जप करायचा आहे. तर हे तुम्ही वर्षभर असेच आपण घेऊन आपल्या वॉलेटमध्ये वगैरे ठेवू शकता. आमच्याकडे मागच्या वर्षीचे पण आहेत. हा खूप प्रभावी उपाय आहे. तर तुम्हाला ह्या उपाय केला तर तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, कारण आम्ही दरवर्षी हा उपाय करतो म्हणून तुम्हाला सांगते. तर हे जर आपल्याला जागा वगैरे घ्यायची असेल तर जागेचं आपल्याला वाटत असेल की आज हे फिक्स होऊन जावं आणि आपल्याला त्याच्यामध्ये यश यावं, तर त्याच्यासाठी हा उपाय एकदम एक नंबर आहे. तर एक नाही, मी 1000% सांगते की तुमचा हा उपाय आहे तो हा नक्कीच प्रभावी आहे. तर तुम्ही हा उपाय सिद्ध करून घ्यायचा आहे. पण हे जे आपण सिद्ध केल्याशिवाय आपल्याला त्याचा प्रभाव जाणवणार नाही, म्हणून आपण सिद्ध करूनच घ्यायचा आहे. तर समजा उदाहरणार्थ जर समजा तुमच्याकडे गाडी आहे, गाडीमध्ये पेट्रोल आहे, पेट्रोल जोवर आहे तोपर्यंतच गाडी चालेल. ज्या वेळेला आपण नंतर पेट्रोल भरेल त्याच वेळेला गाडी चालेल. त्याचप्रमाणे ह्या पाण्याचं पण आहे, तर ह्या पानाचं पण आहे. तर आपण पानं जे आहेत ते दरवेळी आपल्याला आता समजा उद्या जर कोर्टाची तारीख आहे तर आपण आजच सिद्ध करून घेतले तरी चालेल, नाहीतर मग सकाळी पण घेतले तरी चालेल. किंवा आपले मुलं वगैरे पेपर एक्झाम जाणार असतील तर एक्झामसाठी पण आपल्याला त्याच्यामध्ये यश यावं म्हणून जर त्यांना जर यश यावे म्हणून हे जर पानं जर आपण त्यांच्यासोबत दिली, पण ह्याबरोबर आपण एवढं पण लक्षात ठेवायचं आहे की त्याबरोबर आपला अभ्यास करणे ही खूपच म्हणजे खूपच महत्त्वाचे आहे. तर हे पाने असेच वेस्ट न जाऊ देता तुम्ही हा उपाय नक्कीच नक्कीच करा आणि मला नंतर कमेंट करून तुम्ही सांगा. खूप म्हणजे खूप अक्षरशः इतका प्रभावी आहे हे, ज्यांचा संसार तुटायला लागलेले आहे तर त्यांचेसुद्धा ह्या पानांमुळे जोडलेले आहेत संसार. आणि अशा कोर्ट कचेरी म्हणजे कसं आता एखादं उगाचच जर फसवलेलं असेल तर त्याच्यासाठी हे खूपच म्हणजे खूपच उपयोगी आहे. तर तुम्ही हा उपाय करून बघा आणि मला सांगा. तर माझ्या चॅनल माझं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला याबद्दल धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर क्षमा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हा उपाय सर्वांपर्यंत पोहोचला जाईल. श्री स्वामी समर्थ.